नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. बघा, आज आज थोडक्यात आपण एका रानभाजीची माहिती घेणार आहे. तर ती रानभाजी कोणती आहे ती पण मी तुम्हाला लगेच या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला बघूया ती रानभाजी कोणती आहे. तर आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया त्या भाजीकडे. तर आता मी आलो होतो इकडे थोडंसं आउटसाईडलाच आहे. तर इथं सध्या मला ती भाजी काय दिसली नाही, एका ठिकाणी मी बघितलेली आहे, तर तिथं जाऊन बघूया तर ती कशी आहे. तर चला जाऊया तिकडे. तर मित्रांनो, आता आपण बघूया ती कवल्याची भाजी कशी असते. तर तुम्हाला एक सांगायचं आहे की कवल्याच्या भाजीमध्ये तीन प्रकार आहेत. त्यामध्ये एक काटाळा कवला आहे, त्यानंतर एक चोपडा आहे आणि एक कडू कवला आहे. तर कडू कवल्याला ही फुले जांभळे असतात आणि जो चोपडा आहे त्याची पानं चोपडी असतात आणि गुलाळा आहे म्हणजे ज्याच्या पानाला असे काटे काटे आहेत तो एक असतो. तर म्हणजे हे तिन्ही पण खाल्ले जातात, पण जो कडू कवला आहे तो विशेषतः खाल्ला जात नाही. तर आपण आज ते प्रकार बघणार आहे. तर आमच्याकडे एक अशी म्हण आहे की कवला आणि महादेव जेवला. तर त्र्यंबकेश्वरचं जे ज्योतिर्लिंग आहे किंवा महादेवाचं जे देवस्थान आहे तर तिथं पहिला याच भाजीचा नैवेद्य दाखवला जातो.
तर या भाजीला इकडे म्हणजे या भागात खूप महत्त्व आहे, जो कोळवण पट्टा आहे त्या भागामध्ये. तर तुम्हाला आज ती भाजी मी तो दाखवणार आहे. तुमच्याकडे आहे की नाही, असेल तर त्या भाजीला काय म्हणतात ते पण मला सांगा, म्हणजे मला पण कळेल की कोणत्या भागात कोणत्या भाजीला काय म्हणतात ते. तर हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल तर मी थोडंसं स्पष्ट दाखवतो म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. तर इथं आपल्याला दिसतोय, हे बघा या गवतामध्ये दिसतोय हा गुलाळा कवला आहे, म्हणजे याच्या पानाला काटे काटे. तर चला बघूया तो कसा आहे तो. तर हा बघा, हा जो कवला आहे तर हा गुलाळा आहे, म्हणजे याच्या पानाला काटे. तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत असेल किंवा नसेल तर सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा. तर याला फुलंसुद्धा ही पिवळे असतात बघा, इकडे पिवळे पिवळे फुलं दिसत असेल तुम्हाला. आणि जो चोपडा आहे त्याला पण पिवळीच फुलं असतात. आता इथं आहे की नाही मी तुम्हाला सांगतोय, तो पण कवला दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, ही पिवळीच फुले आहेत. चोपडा कवला आहे बघा इथं, हा बघा चोपडा कवला. आता इथं गुलाला पण आहे आणि चोपडा पण आहे, दोन्हींचा फरक बघा तुम्ही. हा माझ्या जो हातात आहे हा चोपडा कवला आहे आणि या साईडनं दिसतोय हा गुलाळा आहे बघा. तर याची भाजी, हा जो चोपडा दिसतोय ते याची खायला छान असते आणि हा जो आहे याची पण छान लागते, परंतु थोडीशी अशी चारट लागते. तर विशेषतः हा चोपडा कवलाच खाल्ला जातो. आणि जो कडू कवला आहे तर त्याची फुले ही जांभळे असतात. आता इथं दाखवायला नाही येतो, तुम्हाला दाखवला असता, परंतु पाने सेम असतात, फक्त एवढेच का त्याची पाने थोडीशी आखूड असतात. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय परंतु मित्रांनो इथं नाही आहे. हा इथं चोपडा आहे बघा, हा चोपडा कवला आहे.
तर तो कडू कवला मी तुम्हाला एक दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.